बघा आमच्या इकडे वादळ आलेलं आहे. वादळच्या नंतर आंब्याच्या झाडाखाली जाऊन आंबे उचलायची मजाच वेगळी आहे. माझ्यासोबत कोण आहे? आर्या, धैर्य येत आहेत. भरपूर आंबे पडले. देवा यो पडलो फुटलो, यो खराब झालो हा. भरपूर भेटतील. बघूया पिकलेले आंबे भेटतात काय आपल्याला. माकडाने सगळे आंबे खाऊन टाकले वाटते, कच्चे कच्चेच पडले बिचारे. यो काय कच्चो आपण. अरे इकडे माकडाने पुरे खाऊन टाकले आणि मेले, खराब करून टाकले सगळे आंबे. हे बघा कच्चेच आंबे पडले, पिकलेले. पिकलेला चांगला आहे काय? कच्चा आहे तो, कच्चा. कच्चेचे भेस तरी केले पाहिजे होते ना.
होय होय.
बघा आंबे उचलायला किती जण येईल ते बघा. हे बघा आता वर बघूया. ऍक्च्युली ना चॅम्प पण आलाय. वा हा सग चांगले चांगले भरपूर वांडरान खाऊन टाकले ना ते बघा. ऍक्च्युली वरती भरपूर आहेत ना, चढायला पण भेटत नाही. बघा किती खाले आहेत बघा. तर हे बघा आर्याला एवढे चार पाच आंबे भेटलेत, एकच मिळाला बोलते.
चार. मला एकच मिळाला. तो काट्यात कोण उचलत नाही म्हणून मला तो मिळाला काट्यातला.
<laughs> इतके जण जमा आलेले, जेवढे आले त्याच्या हिशोबाने पण नाही भेटले आपल्याला.
आता मला मिळालाच नसता.
<laughs>